आता पोलीस गाडी पुढे चालणार.
आज आम्ही सन्माननीय जरांगे पाटील साहेब यांना अ, पाठिंबा देण्यासाठी सांजा ग्रामस्थांनी भव्य दिव्य अशी ट्रॅक्टरची रॅली काढलेली आहे जिल्हाधिकारी ऑफिसला आणि आम्ही त्याच्यामार्फत जिल्हाधिकारी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की आम्ही वीस तारखेला जो मुंबई दौरा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारीनिशी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव एकजुटीने आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहोत आणि त्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. ज्याप्रमाणे जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता सगळ्याला एक व्हायचं आहे आणि आपल्याला ही शेवटची संधी आहे आणि त्यासाठी आम्ही एक होणार आहोत, त्याप्रमाणे पाटला.